महाराष्ट्रातील प्रत्येक अपडेट जाणून घेण्यासाठी आजच मेट्रो रायगडच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.
नेहरू युवा केंद्राच्या वतीनं जिल्हास्तरीय क्रीडा यशस्वीरित्या संपन्न. नेहरू युवा केंद्र, युवा कार्यक्रम एवं खेल मंत्रालय, भारत सरकार, रायगड अलिबाग यांच्या माध्यमातून व जिल्हा क्रीडा अधिकारी कार्यालय रायगड अलिबाग, प्रिझम सामाजिक विकास संस्था अलिबाग यांच्या सहकार्यानं नेहरू युवा केंद्राचं युवा अधिकारी निशांत रौतेला यांच्या प्रमुख मार्गदर्शनाखाली नुकत्याच जिल्हास्तरीय क्रीडा स्पर्धांचं आयोजन करण्यात आले होते. या स्पर्धेत शंभर मीटर धावणे, गोळाफेक या स्पर्धा जिल्हा क्रीडा संकुल नेहुली या ठिकाणी संपन्न झाल्या. तसेच मुलांसाठी कबड्डी स्पर्धा, मुलींसाठी खो खो या स्पर्धा पी एन पी माध्यमिक शाळा गोकुळेश्वर वैश्वी या संपन्न झाल्या. यावेळी मान्यवर म्हणून ॲडव्होकेट कलाताई पाटील, महाराष्ट्राच्या उत्कृष्ट गायिका प्राजक्ता कोकणे, आंतरराष्ट्रीय कोरिओग्राफर, पी एन पी कनिष्ठ महाविद्यालयाचे उपप्राचार्य निशिकांत कोळसे, आंतरराष्ट्रीय खेळाडू तथा राष्ट्रीय युवा पुरस्कार्थी भारत सरकार तपस्वी गोंधळी, स्वयंसिद्धा संस्थेच्या अध्यक्षा तस- तथा स्पर्धा विश्व अकॅडमीच्या संचालिका सुचिता साळवी, नेहरू युवा केंद्राचे प्रतिनिधी जयेश म्हात्रे, पंच म्हणून लाभलेले यतिराज पाटील, शिक्षक सहकारी तेजस म्हात्रे, पी एन पी कनिष्ठ विद्यालयाचे शिक्षक सहकारी राष्ट्रीय खेळाडू ऋतुजा सकपाळ, जिल्हा क्रीडा अधिकारी कार्यालयाचे कर्मचारी व स्पर्धेत सहभागी झालेले बहुसंख्य खेळाडू उपस्थित होते. मान्यवरांनी उपस्थित खेळाडूंना शुभेच्छा दिल्या. पुरुष खुला गट कबड्डी स्पर्धेत पी एन पी कनिष्ठ विद्यालयानं प्रथम क्रमांक पटकवला, तर स्पर्धा विश्व अकॅडमी अलिबाग द्वितीय क्रमांक, प्रिझम टीम तृतीय क्रमांक, महिला खो खो खुला गट अजिंक्य क्रीडा संस्था अलिबाग के ए के एस यांनी प्रथम क्रमांक पटकवला. स्पर्धा विश्व अकॅडमी द्वितीय क्रमांक, प्रिझम संस्था तृतीय क्रमांक. शंभर मीटर धावणे पुरुष खुला गट गौरव महेंद्र पाटील, कुलाबा क्रीडा प्रबोधिनी, अक्षय अशोक देसाई द्वितीय क्रमांक, शिवकुमार निलंगे तृतीय क्रमांक. शंभर मीटर धावणे महिला खुला गट रिया राकेश गुंजाळ प्रथम क्रमांक, नेहा संदीप मानकर द्वितीय क्रमांक, साक्षी शशिकांत पाटील तृतीय क्रमांक. गोळाफेक स्पर्धेत मुलींमध्ये हर्षाली गावंड प्रथम क्रमांक, ओवी पाटील द्वितीय क्रमांक, जीविका म्हात्रे तृतीय क्रमांक. गोळाफेक मुले श्लोक नाईक प्रथम क्रमांक, केतन राणे द्वितीय क्रमांक, श्रेयस पाटील तृतीय क्रमांक मिळवला. सर्व विजेत्या खेळाडूंना प्रमाणपत्र, मेडल देऊन सन्मानित करण्यात आलेला आहे. सदर स्पर्धा यशस्वी होण्याकरता प्रिझम संस्थेच्या सहकार्यांनी परिश्रम घेतले.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.